नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण गुरु दत्त जयंतीनिमित्त सात्विक भोजनाची तयारी करतोय, पण त्या अगोदर आपण गोड याने सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय पेढा. पेढ्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी या कपाने दोन कप दूध घेतलं आहे. हे दूध घेतलेलं आहे मी आणि हे आहे मिल्क पावडर. ही पण आपण जेवढं दूध घ्याल तेवढीच मिल्क पावडर पाहिजे. ही मिल्क पावडर अशी असते, ही घेतलेली आहे मी. आणि तुम्ही जर जास्त गोड खाणार असाल तर तुम्ही या मेजर मापनी दोन तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर मी गोड खात नाही आहे, त्यामुळे मी हे एकच माप घेतलं आहे. आता आपण सुरुवात करूया. पण याच्यामध्ये साजूक तूप टाकूया. तुमच्याकडे तूप जर नसेल तर तुम्ही डालडा किंवा तेल वापरू शकता. नंतर आपण यात दूध टाकूया. दूध करून घेऊया. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. थोडी लो फ्लेम ठेवायची आपण. आता छानशी उकळी आलेली आहे. आता याला आपण गॅस बंद करूया आणि ही पावडर टाकून याला असं थोडंसं असं फेटून घेऊया. आता आपण परत गॅस सुरू केला, लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि याच्या सर्व गाठी आपण अशा फोडून घ्यायच्या. मी सर्व गाठी फोडलेल्या आहेत त्याच्या. असं ढवळत राहायचं याला, हलक्या हाताने गाठी फोडायच्या याच्या. अगदी तुम्हाला खव्याची सुद्धा गरज पडणार नाही, इतका सुंदर आणि छान लागतो पेढा याचा. मुलं आवडीने खातात. एकदा केला तर तुम्ही नेहमी करून खासाल. हे बघा, हे मिश्रण असं घट्ट होत चाललेलं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवलेला आहे आपण. आता हे हळूहळू हे मिश्रण सर्व घट्ट होत चाललेलं आहे. आणखीन याला पाच मिनटं आपण ढवळत राहूया. ही जी साखर आहे ते आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया, हे तयार करूया आपण. आता आपण गॅस बंद करून घेतला आणि हे मिश्रण असं झालेलं आहे. आता हे थोडंसं पाच दहा मिनटं आपण थंड करूया. आता आपण ही जी साखर बारीक केलेली आहे ही याच्यामध्ये टाकू. हे मिश्रण थंड झालेलं आहे, हे टाकून आपण याला पण असं मळवून घेऊया. थंड हे मिश्रण याला असं मळून घेऊया, एकजीव करूया आपण याचा. आता आपण याचे असे छोटे छोटे पेढे बनवूया. याला असे छोटे पेढे बनवायचे. यात मी बदामचे काप करून ठेवलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यावरती पिस्ताही टाकू शकता. याला पिस्ता टाकून असं याचं डेकोरेशन करायचं. हा आपला पेढा. हे सर्व आपण असे पेढे बनवून घेऊया. चला तर मग आता हे मिल्क पावडरचे आपण पेढे बनवले आहेत. दत्त जयंतीनिमित्त माझ्या दत्तगुरूंना व माऊलींना हे पेढे मी अर्पण करते. समर्थ. तुम्ही एकदा बनवून बघा, खाऊन बघा, नक्की आवडेल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.